आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
तर सत्तेची लाचारी तुमच्या देहामध्ये भरलेली आहे. शरद पवार साहेबांना फसवलं, प्रवीण भाईंना फसवलं, नार्वेकरांना त्यांना पहिला धक्का दिला, त्यानंतर उद्धवजी ठाकरेंना चुना लावला असं मराठी भाषेत बोलूया, आणि आता एकनाथ शिंदेच्या सुद्धा दाढीला हात लावून हा माणूस देवेंद्र फडणवीसांच्या कंपूत कधी पळाला हे त्या किरण सामंतांना कळलंच नाही, कळलंच नाही त्यांना. आपण काय माणूस बाबा, खूप मोठे माणूस दीपक भाई, म्हणजे लोकशाहीतील आदर्श तत्वांचा पालन करणारे कार्यकर्ते, म्हणून त्यांचा आदर करायला पाहिजे. 15 वर्ष ना या मतदारसंघातलं बाबांनो, तुम्हाला दोडामार्गच्या एका त्या गावामध्ये जायचं झालं, पियाळे वगैरे किंवा त्या भालावल वगैरे वगैरे त्या साईडला, बरोबर ना अर्चनाताई? हा, तर ही तुमची व्हॅनिटी व्हॅन जाईल का हो? भालावलच्या धनगरवाड्यामध्ये जायचं झालं तर ही व्हॅनिटी व्हॅन जाईल का तिथे? की ती व्हॅनिटी व्हॅन पाठीमागे 10 जण धक्का मारायला, दीपकभाई आतमध्ये मस्त आराम करायला. काय चित्र होईल बघा ना जरा. दीपकभाई, मला खरंच कीव वाटते हो तुमची, खरंच कीव वाटते. ह्या 15 वर्षाचे मसीहा म्हणून तुम्ही ह्या मतदारसंघाचे उल्लेख करता. होय, दीपकभाईंचा अधिकार आहे या मतदारसंघावर असं सांगता, आणि ह्या मतदारसंघामधलं एकही घर तुम्हाला मिळू नये आराम करायला, भाकरी खायला, थोडं विश्रांती घ्यायला, एकही घराला मिळत नाहीये, हे दुर्दैव. आणि म्हणून त्यांनी व्हॅनिटी व्हॅन घेतली, म्हणजे आराम करायला जागा की घरदार बंद केली लोकांनी. आधी जातात का वेळेवर? घड्याळाचा ह्यांचं 36 आकडा, सकाळी 10 वाजताची वेळ दिली तर पहाटे 2:30 वाजता पोहोचणारे हे. मग तोपर्यंत घरदार बंद, लोक बाहेरूनच सांगतात आम्ही झोपलो, आता येऊ नको, उद्या मिळाला वेळ तर या. म्हणजे लग्नाला दिलेलं आमंत्रण बारशाला तरी कोणाला?
बारशाला तर सोडा, त्या मुलाच्या लग्नाला गेले तरी सुद्धा देव पावला. आणि किती थापेबाजी कराल, विनायक राऊतला किती दूषण द्याल, काय तुमच्यावर अवस्था आली हो. म्हणजे काल परवापर्यंत दहशतवाद ज्यांच्यातून निर्माण होतो ते नारायण राणे यांचा तुम्ही तिरस्कार करत होता, त्यांचा धिक्कार करत होता. अहो त्या नारायण राणेंचा थोरलं कार्ट दिवसा बोलतं रात्री बोलतं काय कळतच नसतं. त्याने तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे ड्रायव्हरची नोकरी करायची असेल तर दीपकभाई तुमच्यासाठी ड्रायव्हरची नोकरी ठेवली. आणि बघा ना नियती कशी असते. त्या दीपकभाईंनी व्हॅनिटीचं ड्रायव्हिंगचं स्टेअरिंग, व्हॅनिटीचं स्टेअरिंग पकडलं आणि त्या व्हॅनिटीमध्ये नारायणराव राणे सहकुटुंब मतदारसंघाचा प्रचार करणार. ही अवस्था दीपकभाईंची झाली. काल परवापर्यंत दहशतवादाच्या विरोधात आणि आज एवढी गळाभेट घेतात. मग लिंबू चाललं कोणाचं, लिंबू चाललं कोणाचं? राजकीय संन्यास त्यांनी घ्यावाच लागेल, नाही तर आता विकायला राहिलंय काय? जमीन जुमला होता तो प्रत्येक निवडणुकीला विकून मोकळे झाले. कधी सत्य साईबाबांचा भंडारा आला की ठीक आहे, पगार आला की त्याच्यातून देतो म्हणून सांगायचे. एवढ्या जमिनी विकल्या, एवढ्या जमिनी विकल्या, तरी सुद्धा माझ्याकडे सातबारे खूप आहेत त्यांचे. अरे कबुलातदारांच्या पत्रकाचं नाटक करून दीपकभाई तुम्ही आमच्यावर नाव न घेता आरोप करतात, माझ्यावर आणि प्रवीणभाई, अर्चनाताई, इर्शादभाई, विवेक ताम्हणकर. काय तर म्हणे आम्ही कबुलातदाराच्या त्या जमिनीच्या नावाने निनावी पत्रक काढलं. अरे त्या सावंतवाडी शहरामध्ये, इथे वेंगुर्ल्यामध्ये अनेक प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला. सावंतवाडी शहरामध्ये एक मोठं रुग्णालय, मल्टी स्पेशालिटी रुग्णालय व्हायला पाहिजे होतं, पण केवळ आणि केवळ दीपकभाईंच्या हट्टापोटी मागची 7 वर्ष हे रुग्णालय सुरू होऊ शकलेलं नाहीये. आम्ही चालू करत होतो वेत्तेला, नाही चालू व्हायला दिलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.